नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अलीकडेच म्हणजे दोन जुलै ते नऊ जुलै या कालावधीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घाना, त्रिनिदाद आणि टोबॅगो, अर्जेंटिना, ब्राझील आणि नामिबिया या पाच देशांना भेट दिली. आठ दिवसांचा दौरा होता आणि यामध्ये या पाच देशांची भेट ही अतिशय महत्त्वपूर्ण ठरली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे परदेश दौरे जे असतात ते कायमच चर्चेत असतात. विरोधक त्यावर सातत्याने टीका करतात, पण आंतरराष्ट्रीय राजकारणात या दौऱ्यांना, या भेटींना खूप महत्त्व असतं. आणि आत्ताच्या जर पाच देशांचा विचार केला तर जगाच्या नकाशावर अतिशय छोटे असणारे हे देश आहेत. या देशांना भेट देण्यामागचा पंतप्रधानांचा उद्देश आणि उपलब्धी ही समजून घेणं हे खूप गरजेचं आहे आणि आजच्या भागात आपण तेच जाणून घेणार आहोत. भाजपच्या परराष्ट्र विभागाचे प्रमुख डॉक्टर विजय चौथाईवाले आज आपल्यासोबत आहे आणि त्यांच्याकडून हा विषय आपण समजून घेणार आहोत. नमस्कार सर, डिजिटल विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
आणि सरांविषयी सांगायचं म्हणजे गेली अकरा वर्ष भाजपच्या परराष्ट्र विभागाचे प्रमुख ही जबाबदारी ते सांभाळत आहे. लगेचच आजच्या आपल्या चर्चेला सुरुवात करूया. सर, पहिला प्रश्न मी हाच विचारेन की आकाराने छोटे असलेले देश म्हणजे कधी फारसे चर्चेत नसतात, अनेकांना ते माहितीही नसतील आणि या पाच देशांना आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भेट दिली. विरोधकांनी याची यथेच्छ खिल्ली सुद्धा उडवली, पण यामागे एक विशिष्ट उद्देश असा आहे, तर तो उद्देश नेमका काय आहे?
सर्वप्रथम विवेक डिजिटलचं मी अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो मला या कार्यक्रमात बोलवल्याबद्दल. एक तर म्हणजे हे जे देश आहेत हे काही एवढे लहान पण नाही आहेत. म्हणजे त्रिनिदाद टोबॅगो कदाचित भौगोलिक क्षेत्राने लहान असतील, पण ब्राझील, अर्जेंटिना हे मोठे आहे. ब्राझीलचं तर माझ्या मते क्षेत्रफळ भारतापेक्षाही मोठं असेल. आणि घाना, नामिबिया पण आफ्रिकेमधले एक महत्वाचे देश आहेत. तर सांगायचं काय की तुम्ही आठ देशात आठ दिवसात पाच देशांना भेटी देण्याचा पंतप्रधानांचा जो एक उपक्रम आहे तो हे केला, व्यक्त केला. पण त्याचं थोडंसं आणखीन गंमत सांगायची म्हणजे आठ दिवसाचा प्रवास, त्याच्यात सहा शहरांमध्ये ते गेलेत. ते सहा शहरं पाच देशांमध्ये होते. त्यातल्या दोन रात्री त्यांनी विमानात घालवल्या. या काळात त्यांना तीन नवीन चार नवीन इंटरनॅशनल अवॉर्ड्स मिळाले आणि त्यांनी तीन पार्लमेंटरी ऍड्रेसेस म्हणजे पार्लमेंट सोबत भाषण केले. हा या आठ दिवसाचा एक संक्षिप्त वृत्तांत आहे.
आणि दुसरी गोष्ट, एस्पेशली आफ्रिका खंडातली तुम्ही बघाल तर हा पंत पंतप्रधानांनी आतापर्यंत गेल्या अकरा वर्षात अकरा आफ्रिकन देशांना भेट दिली आहे आणि हाही एक विक्रम आहे. कारण याच्या आधी मनमोहन सिंगजी पण दहा दिवस दहा वर्ष पंतप्रधान होते, पण त्यांनी जवळपास सहा किंवा सात देशांनाच फक्त भेट दिली. पंतप्रधानांचं पहिलेपासूनच आफ्रिका खंडावर जास्त लक्ष होतं. पूर्वी एक आफ्रि इंडो आफ्रिका समिट व्हायची. त्या समिटमध्ये आफ्रिकामध्ये जो मला वाटते जवळपास चौपन्न पंचावन्न देश आहेत आफ्रिका खंडात. तर व्हायचं असं की त्या काही काही ग्रुप्स मधल्या एक चार चार पाच पाच देशांच्या एका ग्रुपमधून एकाला प्रतिनिधी करून बोलवायचे. म्हणजे असे दहा अकरा आफ्रिकन देश या इंडिया आफ्रिका समिटमध्ये यायचे. परंतु दोन हजार पंधरा मध्ये पहिल्यांदा जेव्हा प्रधानमंत्री मोदी आल्यानंतर जी पहिली समिट झाली त्यात प्रत्येक देशाला वेगळं निमंत्रण पाठवण्यात आलं आणि एक्कावन्न देश, चौपन्न पैकी एक्कावन्न देशांचे प्रतिनिधी या भारतात दिल्लीमध्ये झालेल्या समिटमध्ये उपस्थित होते. आणि असा एक विक्रमच झाला खरं सांगायचं तर. तर सांगायचं काय की आफ्रिकाला पंतप्रधानांनी पहिल्यापासूनच खूप महत्व दिलं. दुसरी एक गंमत म्हणजे या चौपन्न देशांना भेट देणं तर कोणाही व्यक्तीला शक कोणाही राष्ट्रप्रमुखाला कठीणच आहे. म्हणून पंतप्रधानांनी एक आणखी योजना केली की त्या त्यापैकी तीस देशांना राष्ट्रपती, उपराष्ट्रपती वा पंतप्रधान या तिघांपैकी किमान एक आणि काही देशांना तर दोन अशा भेटी पण झाल्या आहेत. त्यामुळे गेल्या दहा वर्षात जवळपास पंचावन्न पैकी तीस आफ्रिकन देश भारताने भारताच्या प्रमुख राष्ट्र नेत्यांपैकी कोणीतरी एक आणि भेट दिली. दक्षिण अमेरिकेचं म्हटलं तर तीही एक गोष्ट गंमत अशी आहे की अर्जेंटिना आणि ब्राझील इथेही जवळपास पाच दशकानंतर भारताच्या राष्ट्रप्रमुखांची भेट झाली. त्याच्यावरूनही कळू शकेल की आपण किती या देशांना एका प्र एका प्रकारे निग्लेक्ट केलं होतं. आणि त्रिनिदादचं सांगायचं तर भूतपूर्व पंतप्रधान अटलजी त्रिनिदादमध्ये गेले होते, त्यानंतर पुन्हा पंतप्रधान मोदीच गेले. या सर्वच गोष्टींमुळे हा पाच देशांचा दौरा अतिशय लक्षणीय आणि ऐतिहासिक ठरलाय असं मला वाटतं.
तुम्ही आता सांगितल्यावर लक्षात येतं की प्रत्येक देशाचा म्हणजे देशाला भेट देण्यामागचा उद्देश काय होता. आता अजून एक मुद्दा आहे, या प्रत्येक देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत अतिशय उत्साहात झालं. म्हणजे घानाचे काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेत, त्यात संसदेत एक खासदार खास भारतीय वेशभूषेत आलेत. म्हणजे भारताबद्दलची जी क्रेज म्हणतात ती पाहायला मिळते. तर हे जे स्वागत आहे त्याविषयी काय सांगाल?
पंतप्रधान मोदीजी हे लोकनेते तर आहेतच, पण विश्वनेता पण आहे. आणि त्यांच्या व्यक्तित्वामुळे आणि त्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांच्याबद्दल एक अतिशय आकर्षण जगभरात सगळीकडे दिसतं. आणि आफ्रिका आफ्रिकन देशही किंवा साऊथ अमेरिकन देशही याला काही अपवाद नाही. मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. मोदीजी जेव्हा केनियाला जाणार होते तेव्हा मी त्यांच्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी नैरोबीला गेलो आणि नैरोबी एअरपोर्टवर जे थोडंसं आपण शॉपिंग करतो तसं शॉपिंग करता करता जेव्हा मी काउंटरवर गेलो तर तिथे एक वीस एकवीस वर्षाचा आफ्रिकन मुलगा काउंटरवर होता. तर त्यांनी माझा पासपोर्ट बघितल्याबरोबर म्हणाला की are you from India? मी म्हटलं हो. तर मी इंडिया म्हटल्याबरोबर त्यांनी मोदी असा म्हणे, तर मी म्हटलं की हा, I am from the country of Prime Minister Modi. तर तो मला असं म्हणाला की तुम्हाला माहित आहे, जगातल्या सगळ्या समस्या जर दूर करायच्या असतील तर जगाला चार पाच मोदींसारखे नेते हवे. म्हणजे तो काही असा खूप शिकलेला होता, खूप एज्युकेटेड होता असं काही नाही, परंतु त्याच्या मनातही मोदींबद्दल जी एक आश्वस्तता होती ती त्याच्यातून प्रकट होती. या सर्व गोष्टींमुळे जिथे जिथे प्राईम मिनिस्टर जातात तिथे तिथे त्यांचं भव्य स्वागत होणं आणि एस्पेशली घानासारख्या देशांमध्ये किंवा आफ्रिकन देशांमध्ये त्यांना मोदींच्या रूपाने एक विकसनशील देशांमध्ये, ज्याला आजकाल नवीन टर्म ग्लोबल साऊथ म्हणतात, त्या ग्लोबल साऊथचं एक नेतृत्व करणारा, आशादायी नेतृत्व करणारा एक व्यक्ती, एक नेता म्हणून त्याच्याकडे त्यांच्याकडे हे सर्व देश बघतात आणि त्यामुळेच त्यांचं अतिशय उत्साहाने या देशांमध्ये स्वागत होणं हे अतिशय स्वाभाविक घटना आहे असं मला वाटतं.
प्रत्येक देशाला जेव्हा भेट दिली जाते तेव्हा काही सामंजस्य करार जे असतात ते होतात. आता सुद्धा या पाच देशांच्या दौऱ्यात ते झालेत, तर त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
तर प्रत्येक देशाची एक विशेष वैशिष्ट्यता राहते आणि त्यामुळे प्रत्येक देशासोबत होणारे करारही वेगळे वेगळे असतात. उदाहरणार्थ घानासोबत जो करार झाला आहे तो मुख्यतः त्या आपल्या आपलं जे रिलेशन्स आहे त्या देशांमधलं, घाना आणि भारताचं, त्या रिलेशनचं जे स्टेटस आहे ते थोडं अपग्रेड करून एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पार्टनरशिप या स्टेटसमध्ये घाना आणि भारत यांची मैत्री आली आहे. त्यांच्या घानासोबत जे करार झाले त्यामध्ये कल्चर आहेत, काही इंडिया काही कॉमन स्टँडर्ड्स वापरायचे, म्हणजे डुप्लिकेशन व्हायला नको स्टँडर्डसाठी, असाही एक करार झाला आहे. आयुर्वेदा ट्रेडिशनल मेडिसिन बद्दल करार झाला आहे. आणि आफ्रिकामध्ये एक व्हॅक्सिन हब घानामध्ये बनावा अशी त्या देशाची इच्छा आहे आणि भारताने त्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं आहे.
त्या त्याप्रमाणेच नामिबियामध्ये पण एक डिफेन्स पॅक्ट झाला. डिजिटल पेमेंट्सची आपण जी टेक्नॉलॉजी उभी केली आहे युपीआयची, ती आपण त्यांना ऑफर केली आहे. आणि आजकाल तुम्हाला माहित आहे की जे रेअर अर्थ मिनरल्स जे आहेत त्याची जगभरात आज खूप डिमांड वाढली आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याच्यामुळे होणाऱ्या मायक्रोचिप्स आणि सेमीकंडक्टर चिप्समुळे. तर रेअर अर्थचा खूप मोठा साठा नामिबियात आहे, तर त्या संदर्भातही एक करार त्यांच्यासोबत झाला आहे. त्रिनिदाद टोबॅगो सोबत आपले कल्चरल रिलेशन्स तर खूप चांगले आहेत. तिथे हिंदू पॉप्युलेशन खूप पण खूप मोठी आहे. हिंदू संस्कृती तिथे अनेक दशकांपासून, अनेक जनरेशन्स पासून तिथे जोपासली गेली आहे. तर त्यांच्यासोबत एक ॲग्रिकल्चर बद्दल फॅक्ट पॅक्ट झाला, डिफेन्ससाठी एक पॅक्ट झाला, एनर्जी आणि मायनिंग पुन्हा रेअर अर्थ मिनरल्ससाठी एक त्यांच्यासोबत पॅक्ट झाला. आणि ब्राझीलमध्ये पुन्हा ट्रेड पॅक्ट एक महत्वाचा झाला. आणि या सर्व गोष्टींमुळे एक प्रत्येक देशांसोबत भारताचं जे आजची परिस्थिती आहे त्याला अनुसरून आणि दोन्ही देशांच्या गरजांना उपयुक्त ठरेल किंवा कॉम्प्लिमेंटरी होईल असे करार सर्व देशांसोबत झाले आहेत.
नरेंद्र मोदी प्रचारक असताना त्रिनिदादला गेले होते आणि संघाच्या विश्व विभागाची सुरुवात त्यावेळी त्रिनिदादपासून झाली होती, त्यामुळे या देशाचं एक वेगळं महत्व आहे. तर मोदीजींची त्यावेळची भेट म्हणजे त्या भेटीचं स्वरूप कसं होतं आणि आजच्या या भेटीविषयी काय सांगाल?
पंतप्रधान मोदीजी इव्हन गुजरातचे मुख्यमंत्री होण्याच्या आधी पण अनेकदा बाहेरच्या देशांमध्ये गेले आहेत. आणि मला विश्व जगाच्या अनेक देशांमध्ये असे लोक तेव्हाही भेट भेटले आहेत की जे आम्हाला सांगतात की आम्ही पंतप्रधानांना त्यावेळी भेटलो आहे किंवा त्या काळात आम्ही त्यांच्या ते आमच्या घरी आले होते. आणि मी पंतप्रधानांची स्मरणशक्ती अतिशय तीव्र असल्यामुळे ती पंधरा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी झालेली भेट आणि त्या व्यक्तीचं नाव पण त्यांना जरूर आठवतं. ही एक आश्चर्याची गोष्ट आहे. आणि अनेकदा पुन्हा त्या देशांमध्ये जाण्याच्या आधी पंतप्रधान कार्यालयातून असा मेसेज येतो की बुवा या व्यक्ती पंतप्रधानांना त्या त्यावेळी त्या व्हिजिटमध्ये भेटल्या होत्या, त्या आता कुठे आहेत हे शोधा आणि Prime Minister would like to meet them again. तर या सर्व बाबतींमुळे प्रत्येक देशांमध्ये जाताना एक व्यक्तिगत काय म्हणता येईल त्याला, एक व्यक्तिगत बाब, व्यक्तिगत पैलू पण त्यांचा असतो या ऑफिशियल व्हिजिट्सच्या सोबतच. आणि त्रिनिदादमध्येही ते गेले होते दोन हजार मला वाटते दोन साली. त्यावेळी ते दोन नाही दोन हजार साली मुख्यमंत्री होण्याच्या आधी पण ते गेले होते आणि त्या काळी तिथे एक वर्ल्ड हिंदू कॉन्फरन्स झाली होती, त्यासाठी ते गेले होते. त्यामुळे त्या काळी त्या प्रवासात ते ज्यांना ज्यांना भेटले त्यापैकी अनेकांना ते यावेळी पुन्हा भेटलेत, आत्ता गेले होते तेव्हा. आणि त्या काळचे अनेक छायाचित्र पण प्रसिद्ध आहेत. अनेकांनी ते छायाचित्र, जुने छायाचित्र पंतप्रधान मोदींसोबतचे आपल्या सोशल मीडियावर पाठवलेत, आम्हालाही काही पाठवले. पण तरीही एक दोन असे नावं पंतप्रधानांच्याकडून आले की त्यांना आम्हाला भेटायचं आहे, पण त्यांचा काही ट्रेस झाला नाही. कदाचित ते देश सोडून गेले असतील किंवा या जगातही नसतील. पण पंतप्रधानांची स्मरणशक्ती एवढी तीव्र आहे की पंचवीस वर्षापूर्वी एकदा भेटलेल्या व्यक्तींना ते अजूनही नावाने ओळखतात आणि त्यांचं स्मरण करतात. त्यामुळे या त्रिनिदादच्या कार्यक्रमात विशेषतः एक खूप मोठा पर्सनल टच त्यांच्या या भेटीत आला होता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्यक्तिमत्वाचे पैलू सुद्धा या चर्चेच्या माध्यमातून उलगडले जात आहेत. सर्वाधिक देशांना भेट देणारे पंतप्रधान अशी सुद्धा मोदीजींची ओळख आहे. पण अनेक देशांनी पुरस्कार देऊन गौरवलेले पंतप्रधान असं सुद्धा आहे. म्हणजे गेल्या अकरा वर्षात सत्तावीस पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत आणि असे एकमेव हे पंतप्रधान आहेत. पण हे जे पुरस्कार असतात ते नेमकं कशाचं द्योतक आहे?
हे द्योतक आहे अनेक गोष्टींचं. एकतर पंतप्रधानांची व्यक्तिगत लोकप्रियता या त्याचं ते द्योतक आहे. पंतप्रधानांची व्यक्तिगत लोकप्रियता त्या देशात जी आहे त्याचंही द्योतक आहे. दुसरी गोष्ट, त्या देशासाठी भारत आणि भारताचे पंतप्रधान म्हणून श्री नरेंद्र मोदी यांचं किती महत्व आहे त्याचंही द्योतक आहे. द्विपक्षीय संबंधातही हे द्योतक आहे, हे किती सुदृढ आहे त्याचं. आणि त्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे की प्रधानमंत्री मोदी आता एक विश्वनेता म्हणून उभर आले आहेत. He has been now seen as a leader of entire world and definitely a world of leader of the developing countries. या सर्व गोष्टींमुळे बाकी कुठल्याही पंतप्रधानांना जेवढे असे हे मिळाले नाही आहेत पुरस्कार, तेवढे अवॉर्ड्स प्रधानमंत्री मोदीजींना मिळाले आहेत. आणि ही सर्व आपल्यासाठी ही अतिशय गौरवाची बाब आहे असं मला वाटतं.
आगामी काळामध्ये हे जे आत्ताचे दौरे आहेत त्याचा भारतासाठी कसा फायदा होऊ शकतो, भारतावर काय परिणाम होईल?
प्रत्येक देशामध्ये जेव्हा हे असे द्विपक्षीय वाटाघाटी होतात त्याचे दोन भाग असतात. एक तर हार्ड पॉलिसी इनिशिएटिव्ह ॲग्रीमेंट, की ज्याचा मी उल्लेख आपण गेल्या प्रश्नात केला, defence, agricultural, rare earth etcetera. आणि दुसरे द्विपक्षीय संबंधाचा एक महत्वाचा पैलू असाही आहे की ज्याला तुम्ही सॉफ्ट पॉवर म्हणता भारताची, आणि या सर्व देशांमध्ये भारताची सॉफ्ट पॉवर किती मौल्यवान आहे याचा एक उलगडा होतो. जिथे प्रत्येक ठिकाणी एक कल्चर, योगा, आयुर्वेदाचा प्रसार प्रधानमंत्री करतात आणि त्या देशातही तो ऍक्सेप्ट होतो, स्वीकारला जातो. मी तुम्हाला आणखी एक अशी गोष्ट सांगतो की दक्षिण अमेरिकेमध्ये योगाचा खूप मोठा प्रसार झालेला आहे आणि त्याचं बऱ्याच प्रमाणात श्रेय आर्ट ऑफ लिव्हिंगचे श्री श्री रविशंकर यांना जातं. त्यांची followership Argentina, Uruguay, Paraguay, even Brazil, मेक्सिकोमध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे. काही वर्षापूर्वी ते जेव्हा ब्युनोस आयरिस अर्जेंटिनाला गेले होते तेव्हा त्यांच्या सुदर्शन क्रियेचा कार्यक्रम आणि डेमॉन्स्ट्रेशन एका फुटबॉल स्टेडियममध्ये झालं होतं. म्हणजे हजारो लोक त्या कार्यक्रमासाठी आले होते अर्जेंटिनामध्ये. त्याचा व्हिडिओ अजूनही युट्यूबवर अवेलेबल आहे, ज्यांना उत्सुकता असेल ते बघता येईल. तर दोन हजार अठरा मध्ये जेव्हा प्रधानमंत्री जी ट्वेंटीच्या मीटिंगसाठी अर्जेंटिनाला गेले, ब्युनोस आयरिसला गेले, तेव्हा श्री श्रींनी असं आम्हाला सांगितलं की माझे तिथे खूप फॉलोअर्स आहेत, खूप योगा योगासन, प्राणायाम नियमितपणे करणारे असंख्य लोक आहेत, तर ते लोक प्रधानमंत्री मोदीजींसाठी काही कार्यक्रम करू इच्छितात. तर असा एक छोटासा कार्यक्रम झाला की जिथे जवळपास आठशे ते नऊशे अर्जेंटिनियन लोक, त्याच्यात एक पाच सातच भारतीय निवासी असतील, ते सर्व एका पांढऱ्या शुभ्र पायजमा आणि कुर्त्यामध्ये आलेत आणि त्यांनी मोदीजींसमोर योगाचे डेमॉन्स्ट्रेशन केले, योगासनांचे. अर्ध्या तासाचा तो कार्यक्रम झाला. तर इंडियाची जी सॉफ्ट पॉवर आहे त्याचाही एक खूप मोठा प्रचार आणि प्रसार या व्हिजिटमधून होतो. आणि तिसरा आणि सर्वात महत्वाचं, आजचं जे जग आहे टर्मॉइल आहे, सगळ्या ठिकाणी ट्रेड वॉर चालू आहे, युद्ध युद्धजन्य परिस्थिती सर्व जगामध्ये आहे. अशा काळात एक ग्लोबल साऊथ ज्यांच्याकडे हमेशा एक निग्लेक्टनी बघितलं जातं, त्या सर्व ग्लोबल साऊथचं नेतृत्व करणारी एक शक्ती म्हणून भारत पुढे आलाय. आणि त्यामुळे या सर्व देशांची एक अतिशय मोठी अपेक्षा आहे भारताकडून हे नेतृत्व भारताने करावं. आणि या पाच देशांचा दौरा ही भारताची नेतृत्व शक्ती समर्थ आहे हे दाखवून देणार आहे. त्यामुळे या दोन तीन महत्त्वाच्या बाबतींमध्ये मुळे हा जो दौरा झाला हा अतिशय टाइमली आहे आणि अतिशय महत्त्वाचा पण आहे.
अगदी खरंय. जागतिक राजकारणाचे जे पैलू असतात त्याला अनेक कंगोरे असतात, ते का असतात मला वाटतं याची उत्तरं या चर्चेतून आली. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तुम्ही काम करत असल्यामुळे अनेक माहीत नसलेल्या गोष्टी सुद्धा जाणून घेता आल्या की ज्या मीडियातून समोर येत नाही. विश्वनेता असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची लोकप्रियता इतर देशात किती आहे हे सुद्धा आजच्या या माध्यमातून जाणून घेता आलं. आणि मला वाटतं की भारताची जागतिक सॉफ्ट पॉवर किंवा ग्लोबल स्ट्रॅटेजी, राजकीय नेतृत्व मजबूत करण्यासाठी हे सगळे जे दौरे आहेत हे अतिशय महत्त्वाचे आहे आणि ते तुम्ही खूप सोप्या पद्धतीने वेगवेगळं उदाहरणं देऊन आम्हाला सांगितले, त्याबद्दल खरंच मी मनापासून तुमचे आभार मानते.
नमस्कार आणि धन्यवाद.
खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि विरोधक टीका करण्याचं काम करतात पण त्या पलीकडे हे दौरे का महत्त्वाचे असतात हे आपल्या प्रेक्षकांना सुद्धा आजच्या या चर्चेच्या माध्यमातून कळलं असेल. अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.